हाय फ्रेंड्स, हे याकुल्ट आणले मी मेडिकलमधून. तुम्ही पण याकुल्ट एक बॉटल सकाळी उठल्यावर, झोपेतून उठल्यावर ॲक्च्युली रोज पित जा खाली पेट. त्याने तुमचं डायजेशन चांगलं होतं आणि ज्यांना पण गटचा प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी चांगलं आहे हे याकुल्ट. डीमार्टमध्ये भेटतं किंवा जर तुम्ही डीमार्टमधून नसेल आणला तर तुम्हा तुमच्या इथे मेडिकल असेल, मेडिकलमध्ये पण भेटत असेल बघा कदाचित. रोज एक खाली पेट घ्यायचं, तुमचं डायजेशनसाठी खूप चांगलं आहे. ओके, मी परेशान झाली आहे ॲक्च्युली. मी एवढा गाजरचा हलवा बनवला, मी दोन किलो गाजरचा हलवा बनवला. मला माहिती नव्हतं मी काय करते, मला काय मेजरमेंट नाही काय नाही. मी बोलली की ठीक आहे चल, जास्त दिवस सारखा सारखा कंटाळा येतो बनवायचा बनव. एवढा दोन किती दिवस झाले यार, I think पाच सहा दिवस झाले तो गाजरचा हलवा काय संपता संपेनच. आणि मग असं जीवावर आलं ना तो खायचा. मी दाखवते तुम्हाला त्याची सारखं त्याला गरम करून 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 बघा त्याची हालत कशी झाली आहे. हे बघा, सावळा झालाय माझा गाजरचा हलवा, खूप गोरा होता. सारखा गरम करून बिचारा सावळा बनलाय. आत्ता गरम केलाय परत, मन पण नव्हतं तरी जबरदस्ती खाते आहे ना. एवढा डार्क का दिसतो माहिती आहे? त्या दिवशी ना ठेवला तिथे किचनमध्ये गरम करायला आणि मी तर हॉलमध्ये दुसरं काहीतरी खात बसली होती, विसरून गेली मी. असा खाली जळायला पटापट पटापट पडली, ब्लॅक झाला काय रे ते मला नको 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 झालं, पण फेकून पण नाही द्यावं असं वाटतं की मी याच्यामध्ये एवढं चांगलंवालं घी यूज केलं आहे, दोन लिटर दूध यूज केलं आहे आणि कंट्री डिलाईटचं घी यूज केलं आहे, तर मला फेकून पण द्यावं असं वाटत नाही. साधं कोणतं तरी घी असतं तर कदाचित फेकला पण असतं, पण खाते मी, चांगला लागतो, टेस्टी तर आहे, पण एवढा बनवला आणि ते रोज रोज एवढा खाऊन कसं मन होईल यार खायला. मी विचार करते, मला आज कळत नाही की काय जेवण बनवू. ऑप्शन आहे माझ्याकडे पनीर, पण मला पनीरची भाजी बिजी बनवायचं नाही आहे. मला पनीरला सॉते करून खायचं आहे. त्याच्यामध्ये टाकतात ना बेल, रेड बेल पेपर आणि येल्लो बेल पेपर, पेपर नाही sorry yellow bell pepper, pepper ना का पेपर, पेपर आहे ते, येल्लो बेल पेपर आणि रेड बेल पेपर आणि कॅप्सिकम, हे सगळं सॉते करून ते खायचं ॲक्च्युली खूप हेल्दी असतं. मी आता डिसाईड केलं की बाबा सगळं हेल्दी खाण्यावर लक्ष द्या, कारण की बस झालं मच्छी मटन चिकन हे तर चालतच राहील, पण थोडं जरासं व्हेजिटेबल्स पण एक्झॉटिक व्हेजिटेबल्स पण खायला पाहिजेत. मी पहिली खायची ओके, पण आता मी सध्या बंद केलं आहे, कारण की असं वाटतं की चमचमीत खावं, टेस्टी खावं, पण I think exotic vegetables पण ॲड करायला पाहिजे तुमच्या डाएटमध्ये, कारण की किती त्याच्यामधून मला नाही माहिती, ते डिटेलमध्ये नाही जाणार मी, त्याच्यात कार्ब्स प्रोटीन बिटीन ते काय भेटतं ते मला तसं काही डिटेल येत नाही, माहिती नाही मला. I just don't know the names okay. त्याच्यातून भेटतं भरपूर काही मॅ पण मला आता मी डिटेलमध्ये मी त्याच्यात नाही जाणार आहे, ठीक आहे. बट हेल्दी आहे खूप आणि I think ते खायला पाहिजे. तर मी ती रेसिपी बनवली तर तुमच्या रेसिपी काय म्हणजे मी तुम ते बनवताना मी तुम्हाला नक्की दाखवेन.
की मी आज लंचमध्ये काय केलं आहे ते आणि काय बनवलं आहे. झटपट दोन मिनटामध्ये बट बनतं आणि खूप हेल्दी आहे. तर मी ते बनवलं, तुम्हाला दाखवेन. ओके, आता सध्या मी पिते आहे चहा. माझी स्किन कशी वाटते आहे? स्किनची पण मी काळजी घ्यायला लागली आहे सध्या, फेस पॅक वगैरे. आणि आज मी हे पण बनवणार आहे, फेस स्क्रब बनवणार आहे मी. पहिलं मी जे यूज केलं होतं ते ऑलमोस्ट ऑलमोस्ट म्हणजे ते सगळंच संपलं आहे. आता माझ्याकडे ते नाही आहे स्क्रब जे घरात बनवतं बनव बनवलं. काय यार, मला का असं होतं बोलताना, मला कळतच नाही. असं मराठी ना फ्लुअंट नाही येत माझ्या तोंडातून, मला अडकल्यासारखं होतं मराठी बोलताना. काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. हिंदी मी असं धडधड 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 बिना हे करता मी बोलू शकते, पण मराठी बोलताना मला असं विचार करावा लागतो यार, म्हणजे असं फ्लुअंट नाही बोलू शकत. तर मी आहे ना काय बोलतात ते स्क्रब, शुगर स्क्रब बनवणार आहे. तर शुगर स्क्रब बनवण्याची recipe I don't know me share करू शकेन की नाही, पण मी बनवलं तर नक्कीच दाखवेन. त्यांनी खरंच स्किनमध्ये खूप फरक पडतो. ओके, तर मी तुम्हाला ते बनवताना नक्की दाखवेन. मी चहा पिली, आंघोळ केली आणि नंतर मला आठवण आली की मी ब्रश नाही केला. खाल्लं पण मी काहीतरी चिप्स वगैरे, आणि त्याच्यानंतर मला आठवण आली की ओ शिट, मी तर ब्रशच नाही केला. तर मी आता <laughs> ब्रश केला. भूक लागली आहे मला, तर मी भाजी आणायला तर काही गेली नाही ॲक्च्युली. ठीक आहे, तर पनीर आहे, तर मी पनीरलाच फ्राय करून खाते. मला खूप जोरात भूक लागली आहे. भाजी खाली आणायला जाईपर्यंत मला सबर नाही आहे. तर हे आहे बटर. ओके, बटर आपण पॅनमध्ये टाकूया आणि हे पनीर जे आहे ते सौते करूया आणि खाऊया. बटर टाकला मी, उप्स, त्याच्यामध्ये फटाफट हे जे पनीर कापून ठेवलं आहे ते मी टाकते. ओ गॉड, शूटिंग करता करता खूप डिफिकल्ट आहे मला ना. जरा चांगला वाला कॅमेराचा स्टँड घ्यायचा आहे. म्हणजे मी एक माझे माझ्याकडे आहेत भरपूर स्टँड आहे, पण यार मी एवढा आळस करते ना ते सेटअप करायला. इतके महाग महाग स्टँड आहे माझ्याकडे, पण मला ते सेट करायलाच खूप असं बोरिंग वाटतं. मग मी मोबाईलनेच करते पटकन. ओके, थोडासा गॅस फास्ट करूया. त्याला सॉते करूया. फास्ट गॅसवरच कराय, कारण कमी गॅसवर केलं ना तर पनीर I think तुटतं, विरघळतं. ठीक आहे, मी गॅस बंद करून टाकला. ओके, एवढंसं असं फ्राय केलं, कलर बघून घ्या त्याचा. आणि ह्याच्यामध्ये आता आपण ॲड करूया. अशी माझं फ्रीज बघा किती घाण आहे, कसं कोंबलंय गॉड. ते मी ॲड करणार आहे हे जे डॉमिनोजमधून भेटतात ना हे ऑरिगॅनो अँड चिली फ्लेक्स, ते मी टाकणार आहे. Okay, so that it taste yum. आपले ओरगॅ ओरि oregano flakes, oregano flakes. Okay, आणि मला हे खूप आवडतं. मला हे जास्त मी पिझ्झा विझ्झा ह्याच्यामध्ये इतकं भरभरून टाकते हे मला दिस ओरिगॅनो मला खूप आवडतं. चिली फ्लेक्स कमी टाकते पण ओरिगॅनो तर मी भरभरून टाकते. ह्याच्यात तर मी थोडंसं टाकते कारण जास्त एकदम ॲसिडिटी पण त्रास होतो ना मला ॲसिडिटीचा, म्हणून मी जरा तीनच पॅकेट टाकते फक्त. ओके, दोनच टाकली आणि आता एक चिली फ्लेक्स थोडेसे ॲड करते. हे तुमच्याकडे डॉमिनोजचे जेव्हा ऑर्डर देते तेव्हा हे फेकून नाही देत द्यायचं, माहिती ठेवायचे. मी तर एक्स्ट्रा सॅशे मागून घेते. बस झालं यार, जास्त मला हे आवडत नाही चिली फ्लेक्स. ओके, पण थोडंसं असं चमच्याने जरा हलक्या हाताने हलवून घ्यायचं. आणि मी हे प्लेटमध्ये काढणार नाही, दो इथं प्लेट आहे तरी पण मी काढणार नाही. का कारण विचारा, कारण की ह्याच्यामध्ये ना पॅनमध्ये भरपूर बटर आहे, तर मी असं ते बटर असं त्याला असं काय बोलतात ते घासून असं घेऊन पुसून खाणार आहे मी ते बटर. ओके, सो मी प्लेटमध्ये काढणार नाही. ज्याला कोणाला जज करायचं असेल मला करा बिंदास. अ गरम गरम पॅन मी सोफ्यावर ठेवला, जळला तर नाही. हा होल काय असं गोल झालं आहे बघा. Forget it. चला टेस्ट करून बघूया. हम्म. हम्म, नमक नमक मीठ नाही टाकलं, मीठ टाकते. हा हा एक मिनिट बाई, मीठ टाकायला कशी विसरली मी ह्याच्यावर. थोडंसं मीठ टाकते. ओके, व्हिडिओच्या नादात मला कळलं पण नाही मी केवढं मीठ टाकलं ते नाही. ओरिगॅनोमध्ये मीठ होतं. हम्म, पनीर इतकं टेस्टी आहे ना. नागोरी डेअरीमधूनच घ्यायचं पनीर कधी पण, दुकानातून विकत नका घेऊ. नागोरी डेअरीचे पनीर आणि दही मला आवडतं कारण ते सॉफ्ट आहे. आता हे दोन दिवसाचं पुराणा पनीर आहे, I think काल घेतलं होतं. I love it. हे असं पुसून खायचं म्हणून मी प्लेट नाही घेतली, दिसतंय. कुकुला आज खायचं आहे चिकन सँडविच. तर आम्ही लोक पण आम्ही लोकांनी सगळी तयारी केली आहे चिकन सँडविच. हा ब्रेड आहे, हा चिकनचा किमा आहे, ठीक आहे. आणि ॲज युजल बट बटर आहे. एक्सटेन्शन नाही आहे ते तिकडचं, म्हणजे शेवटच्या रूममधले ते बघ बरं. ते मला वाटतं इथं ह्या टेबलच्या आतमध्ये असेल कुकू खाली. हे बघ, हे बटर आहे आणि मेयोनीज आहे आणि चीज आता एकदम तिकडे लांब आहे, ठीक आहे. तर आम्ही लोक सगळं तयारी करून मी तुम्हाला चीज एक मिनिट थांब, चिकन सँडविच बनवून तुम्हाला दाखवते. ओके, तर मी आता इथे सँडविच ह्याच्यामध्ये टाकून ठेवलं आहे. ओके, आता बंद करूया, रेडी झाल्यावर दाखवते. वाव, बघा हे किती छान बनलेत. अरे लाईट येते यार, I am so sorry, दाखवू नाही शकत. हे बघा किती छान बनवून रेडी आहे. ओके, सांगू नाही शकत एवढं टेस्टी बनलं आहे. अमेझिंग, खूप टेस्टी, खूप खूप खूप. रोज मी जसं सांगितलं ना तुम्हाला की मी दूध पिते आता म्हशीचं, एक म्हैस म्हैस दुसऱ्या म्हशीचं दूध पिते. नाही पण ॲक्च्युली मला ना थोडंसं वेट गेन करायचं आहे. ते अमूलच्या दुधामध्ये काय ताकद नाही आहे, ते चहासाठीच फक्त टेस्टी लागतं, पिण्यासाठी एवढं काही खास नाही येते. आणि त्याच्यामध्ये काय मला नाही वाटत त्याच्यामध्ये काय कॅल्शियम पण असेल. पाणी तर त्याच्यात केवढं भरभरून टाकतात. आणि आज एक रील बघितली त्याच्यामध्ये तर तसं दाखवत होतं की त्याच्यामध्ये प्लास्टिक पण टाकतात, गॉड नोज. तर मी तर माझ्यासाठी हे रोज डेअरीतून म्हशीचं दूध घेऊन येते पाव लिटर आणि ते पिते. ह्याच्यात मी टाकलं आहे हॉर्लिक्स, चॉकलेट हॉर्लिक्स, तर बोर्नविटा नाही तर चॉकलेट हॉर्लिक्स, पण बोर्नविटा आणि हॉर्लिक्समधलं मला हॉर्लिक्स जास्त टेस्टी वाटला. तर तुम्ही पण सुरू करा ज्यांना कोणाला वेट गेन करायचं असेल. आणि मला असं वाटतंय थोडंसं वेट गेन पण झालं आहे माझं कदाचित, I am not sure, पण it's healthy, हे चांगलं आहे. माझ्या म्हशीचं दूध ने वजन वाढतं I think so. तर मी पिते म्हशीचं दूध. हाय फ्रेंड्स, थोडंसं ब्युटी रुटीन, मी मास्क लावला आहे, फेस मास्क. कसा वाटतोय नक्की सांगा. How is my new look? <laughs> नाही, फेसची काळजी करणं पण जरुरी आहे, ठीक आहे, स्किनची काळजी करणं पण जरुरी आहे. तर मी हा पील ऑफ फेस मास्क लावला आहे चारकोलचा, ज्याने <coughs> सगळी घाण वगैरे निघते आणि स्किन पण ब्राईट व्हायला मदत होते. तर तुम्ही पण तुमच्या फ्री वेळामध्ये ज्या कधी पण मास्क लावायचा असेल तर दुपारचा लावायचा असतो, ठीक आहे. दुपारच्या वेळेत तुम्ही मास्क लावू शकता वेगवेगळे, जे तुम्हाला तुमच्या स्किनचे जे प्रॉब्लेम असेल त्याच्यानुसार. ओके, तर मी थोडा वेळ ठेवते आणि नंतर मग वॉश करते. ओके, आणि तुम्हाला स्किनचा रिझल्ट दाखवते कसा आला ते. कसं वाटतं फेस क्लीन वाटतोय? ऑइल आलं आहे थोडं, पण नीट वॉश नाही केलं. इथे बघा तसंच काळं काळं तसंच आहे, हे पण तसंच आहे, इथे पण तसंच आहे. आंघोळ करेन आता. हे सामान घेऊन आली आहे मी, कॅप्सिकम, पनीर, दूध आणि पुदिना, लिंबू वगैरे असंच. आज थोडे दिवस झाले मी व्हेज खाते आहे, ठीक आहे. व्हेजवरच माझा जास्त फोकस चालला आहे. आणि कसं वाटतं माझा चेहरा बघा, मी चारकोल मास्क लावला होता, माझा फेस कसा क्लीन झाला आहे. ओके, आणि तर मी व्हेजिटेबल्स जेव्हा सॉते करेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. ओके, आता मी जरा दिवा वगैरे लावून घेतला आहे. कसं वाटतंय? मंदिरात पण जाऊन आले मी, शॉर्ट टाकला बघा त्याच्यामध्ये मी काय काय केलं ते. ते इथे मी सगळ्या मिक्स व्हेजिटेबल्स थोडा थोडाच घेतल्यात, कारण मला एक टाईमचंच बनवायचं आहे म्हणून. तरी पण किती जास्त झालं आहे. Paneer, mushroom, red bell pepper and yellow bell pepper आणि ब्रोकली. ओके, तर आता याला मी सॉते करून घेणार आहे. हे ऑलिव्ह ऑलिव्ह ऑइल आहे, तुमच्याकडे जे पण ऑइल असेल त्याच्यामध्ये तुम्ही सॉते करा.
ओके, मी थोडंसं ऑलिव्ह ऑइल टाकते याच्यामध्ये, बस. हाय फ्लेमवर सॉटे करून घ्या त्याला. ओके, मी याच्यामध्ये टाकलं आहे पनीर, ग्रीन चिली पण टाकली आणि ब्लॅक पेपर पण टाकलं आहे. पनीर बोलते, सॉरी, मी याच्यामध्ये टाकलं आहे ब्लॅक पेपर. ओके, काळी मिरी, काळी मिरी कुठून टाकली तर छान टेस्ट येईल. मी तर रेडीमेड पावडर होते तीच टाकली आणि मीठ टाकलं आहे. ओके, आणि हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मी कापून. तुम्हाला बघा काय तिखट पाहिजे असेल तर तिखट करा, नसेल तिखट तर नका करू. ओके, तर हे झालं आहे माझं रेडी. आता मी हे खाणार. किती टेम्पटिंग वाटते हे, खूप हेल्दी आहे खरंच आणि टेस्ट पण लागते याची, माहिती आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप हेल्दी असतं हे, टेस्ट पण छान. आणि सारखं ते भाजी, सारखं ते मसाला वाटून, लाल मसाला, सारखं तेल हे तसं खाण्यापेक्षा ना कधी हे खाऊन बघा, खूप मस्त आहे. ॲक्च्युली बघायला गेलं तर रोज हे खायला पाहिजे, पण रोज नसेल पॉसिबल होतं, हफ्त्यातून दोनदा तीनदा तरी हे खा. खूप हेल्दी ऑप्शन आहे आणि फक्त व्हेजिटेबल्स आहेत. व्हेजिटेबल्स महाग भेटतात, पण एकसाथ तुम्ही सगळ्यांना यूज करायची गरज. आता मी हे केवढं आणलं होतं, त्याच्यातलं मी थोडं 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 यूज केलं आहे. एक एक म्हणजे माझ्यासाठी तर हे दोन मील आहे, मग ते वर्थ आहे. म्हणजे भाज्या घेतलं, मच्छी मटनसारखं खाण्यापेक्षा हे कधी ट्राय करा.